अपघात होतोय, ऍक्सिडेंट होतोय, कोर्ट केस, पोलीस केस, कोणाची नोकरी गेलेली आहे, घरामध्ये कटकटी वाढलेली आहेत, भांडणं होत आहेत अचानक कोणासोबत, तर अशा वेळेस तुमचा संशय वाढतो की काय होतंय आपल्यासोबत, आपल्या घरावरती संकट काय येत आहेत, विघ्न काय येत आहेत. अशा वेळेस बऱ्याचदा लोकांचा एक संशय होतो अशा व्यक्तीवरती ज्या व्यक्तीसोबत त्यांची कटकटी भांडणं झालेली असतील, शत्रुत्व असेल, बऱ्याचदा अशा व्यक्तीवरती संशय येतो. परंतु तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला काहीच करायचं नाही. तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची उपासना वाढवायची आहे. कुठेतरी कुलदेवतेची उपासना तुमच्याकडनं कमी होत असेल, त्याचप्रमाणे कुठेतरी तुमचा जो बॅड फेस असेल जीवनामधला, तर अशा वेळेस तुम्हाला सातत्याने 21 दिवस शक्य असेल तर हनुमंताच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी हनुमंताच्या अंगावरील काही गंध असतो, शेंदरी, शेंदूर असतो, शेंदरी हनुमंताच्या मंदिरात जाऊन जर का तिकडचं गंध, थोडंसं तेल आपल्या सोबत घेतलं, कपाळी लावलं तर अतिशय उत्तम त्याचा अनुभव येऊ शकतो. मित्रांनो, त्यासोबत जर का तुम्ही कोणत्याही स्ट्रीट डॉगला, कुत्र्याला दूध आणि ताजी भाकरी किंवा चपाती करून खायला दिलीत तर खूप चांगला फायदा होतो. तुमचे शत्रू कमी होतात, तुमच्या मागील निगेटिव्हिटी कमी होते. त्याचप्रमाणे काळभैरव अष्टक नित्य नियमाने रोज ऐका किंवा म्हणत जा आणि पहा कसा अनुभव येतो. व्हिडिओ शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा. धन्यवाद.